कशा बसल्या आणि मग सत्य काळी दिला रे, मग सत्यभामेच्या लक्षात आलं. रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या?
आगमन झालेलं आहे. दादांना सूचना आहे, या महाआरती करता आपण.
हा श्री दत्त मंदिर फुलारी मठ खानापूर या मठाचा जीर्णोद्धार सर्व खानापूर ग्रामस्थांच्या वतीने झालेला आहे. त्याचा हा त्या निमित्ताने कळसरोहणाच्या निमित्ताने श्रीमद भागवत कथा आणि हा पाचवा दिवस आहे. खानापूर गावच नव्हे तर परभणी शहर, आजूबाजू पिंगळी, मिरखेल, ताडपांगरी, कुंभकर्ण टाकळी, धोंडी, दैठणा जिल्ह्यातील अनेक गावातून या ठिकाणी भक्त मंडळीचे मांदियाळी सध्या या खानापूरच्या नगरच्या दिशेने चाललेली आहे आणि श्रीमद भागवत कथेचा स्वाद घेण्यासाठी सर्व बालगोपाल वृद्ध या ठिकाणी येत आहे आणि त्याचा आनंद घेत आहे. श्रीकृष्ण परमात्माच्या कथेचा आनंद वेगवेगळे पार्ट या ठिकाणी साजरे होत आहे. आज श्रीकृष्ण चक्रवर्ती तुला संपन्न झाली. जी श्रीमद भागवतामध्ये वेगवेगळ्या कथा आहे त्या कथेचं सुद्धा रोज या ठिकाणी पार्ट केल्या जातात आणि त्या कथेचा आनंद सर्व भक्तजनांना भेटत आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार हा अल्प काळामध्ये झाला. सार्वजनिक मंदिर काम जीर्णोद्धार करायचं म्हटल्यावर याच्यामध्ये कोणाचाही असा राजकीय किंवा कोणता शासकीय फंड नसून हा सार्वजनिक जीर्णोद्धार या सर्व खानापूर नगर ग्रामस्थ व परभणी रहिवासी असणारे जे सद्भक्त आहेत त्यांच्या सहकार्यातून या मंदिराचा जीर्णोद्धार पूर्णत्वास गेलेला आहे आणि त्या निमित्ताने ही कथा या ठिकाणी संपन्न होत आहे. याला भक्तांचा, सद्भक्तांचा, वासनिकांचा व जनतेचा, आबालवृद्धांचा, महिलांचा भरपूर प्रतिसाद भेटत आहे. उद्या दिनांक 25/2024 या रोजी श्रीकृष्ण दत्त मंदिर आरोग्य कॉलनी खानापूर या ठिकाणून भव्य अशी मिरवणूक खानापूर फाटा या मार्गे खानापूर नगरमध्ये संपन्न होणार आहे. तरी सर्व जनतेने, ग्रामस्थांनी व सर्व भाविक भक्तांनी या मिरवणुकीचा लाभ आपल्याला घ्यायचा आहे. आणि जो महत्त्वाचा कार्यक्रम आहे, श्री दत्त मंदिर फुलारी मठ या मंदिराचा जीर्णोद्धार झाला, त्याचा कळसारोहण आपल्याला संपन्न 26/2 म्हणजे 26 फेब्रुवारी 2024 या रोजी संपन्न होणार आहे. ठीक सकाळी कळसारोहण मूर्ती स्थापना, श्री दत्तात्रेयची मूर्ती स्थापना आपल्याला करायची आहे, मंदिर उद्घाटन करायचं आहे. त्यामुळं सर्व परभणी जिल्ह्यातील सर्व ग्रामस्थ, सर्व जनतेला मी अभिवादन करतो की त्यांना विनंती करतो की त्यांनी या धर्म सोहळ्याचा लाभ घ्यायचा आहे. कळसारोहण आपल्याला सर्व जी बायलेकी असतात, खानापूरच्या ज्या बायलेकी, हे सर्व बायलेकींना या साड्या घेतलेल्या आहे, त्यांनी त्याचा भक्तिमय वातावरण निर्मित करण्यासाठी आपला जो कळस आहे, माहेरचा कळस बघण्यासाठी महिलांनी बी भरपूर प्रमाणात आपली उपस्थिती दर्शवायची आहे.